नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. आता कोणत्या ठिकाणी पावसाचे वातावरण तयार होणार आहे, वातावरणात बदल देखील पाहायला मिळत आहे. सविस्तर अपडेट आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये, तर त्यासाठी सबस्क्राईब नक्की करू शकता. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामानाची अपडेट. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसाचा जोर आपल्याला काही ठिकाणी चांगला पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी पावसाने उघडीप जरी दिली असली तरी सध्या स्थितीला वातावरणात बदल होणार आहे. तसेच आता सध्या स्थितीला भोकर, मुठखेडचा भाग असेल, नांदेड या ठिकाणी पुढील काही तासातच पावसाचं आगमन होणार आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस होईल तर काही ठिकाणी जोरदार सरी होतील. तसेच पेठ उमरीचा भाग असेल, इकडे पाहू शकता आता पेठ उमरीचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी देखील पावसाची जोरदार हजेरी लागेल. मध्यम ते काही भागात जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. पाहू शकता ढगांची निर्मिती कशा प्रकारे होत चाललेली आहे. तसेच इकडे अर्धापूर, नांदेड, तसेच बसमतचा काही भाग असेल, परभणीचा काही भाग असेल, पूर्णाचा काही भाग असेल, या भागापर्यंत पावसासाठी पोषक वातावरण तयार होतानाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पाहू शकता सकाळी अंदाज दिल्याप्रमाणे इकडे पुसद डिग्रजचा भाग असेल या ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाला वातावरण तयार होत आहे. पुढील काही तासातच पावसाची तीव्रता काही भागात देखील वाढू शकते. मध्यम ते काही भागात जोरदार देखील पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तसेच आता राहिलेला जिल्हा म्हणजे इकडे यवतमाळ, चंद्रपूर असेल, माकोना असेल, देसाईगंज असेल, वर्धा असेल, उमरेड असेल, नागपूर, भंडारा, तसेच इकडे आर्वी, अमरावती, अचलपूर या भागात सध्या स्थितीला जास्त पावसाचं वातावरण राहणार नाही, मात्र तरी हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच इकडे लोणार, चिखली, सिल्लोड, जालना, पैठण, छत्रपती संभाजीनगर, माजलगाव, बीड, केज, परळी, अहमदपूर, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर असेल, सोलापूर, पंढरपूर या भागाचा जर विचार केला तर मोजक्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार अशा सरी पावसाच्या आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज आहे. तरी बरेच भाग सोडू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, पुढील काही तासातच पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणजे येत्या 48 तासात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला राज्यात सुरुवात होणार आहे, हा अंदाज देखील लक्षात घ्या. तसेच जळगावच्या उत्तरेकडील भागात देखील पावसाला वातावरण तयार होत आहे. शिरपूरचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.